हा आपला मतदारसंघ आपला अभिमान. मी सुप्याच्या भागात आहे आज, देऊळगाव रसाळ गावात. आणि या ताई आहेत, माहेर दौंड आलेगाव आणि सासर देऊळगाव रसाळ बारामती.
दौंड आलेगाव, देवगाव, बारामती. एम एस सीचं एम एस सीचं पूर्ण शिक्षण ताईंनी माझं केलं, दोन्ही वर्षाचा खर्च.
तुमची ओळख सांगा. अरे ते कशाला बोलता, चला चला ते राहू द्या, बाकीचं सांगा.
आणि मसाले फॅक्टरी आपण तयार केलेली आहे छोट्यापासून.
हा सांगा.
सुरुवातीपासून आपण छोट्या मशीनवर चालू केलं होतं प्रोडक्शन.
हे सगळे हा
आता आपल्याकडे भरपूर म्हणजे ऑटोमॅटिक मशीनपासून बारामतीमध्ये आहे, त्यानंतर सोलापूरला आहे डिस्ट्रीब्युशन, हॉटेल लाईन पुण्यामध्ये पण आहे आपलं.
कुठे विकतो आपण हे? हम्म. वा वा वा, Very good. पुण्यात कुठे?
पुण्यात चंदन डिलिव्हरी, डायरेक्ट डिलिव्हरी.
ताई, पुण्यात डायरेक्टली डिलिव्हरीज असतात, ऑर्डर्स येतात, त्यावरती मटेरियल आपण सप्लाय त्या ठिकाणी करत असतो.
त्यानंतर भिंताडीपासून पण खूप फायदा झाला.
हा अच्छा, भीमताडीला पण गेला. वा वा, छान.
हो. आणि आता गडकरी साहेब वगैरे आले होते तेव्हा पण तुम्ही व्हिजिट दिली होती आमच्या स्टॉलला,
हो, कुठे?
केवीके मध्ये
केव्हीके मध्ये, केव्हीके ला आलो होतो, आपली भेट झाली होती तेव्हा.
केवी केला, केवी केला होता. करेक्ट.
या ना आतमध्ये, तिथं आहे.
येते ना. छान.
इजू
या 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 बारा आहे
सरांनी सांगते
इजू इकडे ना, असं मोकळं इकडे ना थोडं आत या.
ना. या. वा वा, लावा लावा.
छोटस, अगदी छोट्यापासून चालू केलं होतं.
हम्म.
हे महिलांचा दिन जो होता ना आपला, त्यावेळेस तुमची वाट बघत होतो आम्ही ॲक्च्युली, पण
महिला दिनला काय
वहिनी साहेब येऊन गेल्या,
वहिनी येऊन गेले सोनू.
कुठे?
ते
आपल्या इथे एक कार्यक्रम होता, त्या दिवशी तुमचा खानापूरला कार्यक्रम होता उद्घाटनाला,
इथपासून चालू केलं होतं.
अच्छा अच्छा, असं सुरू केलं.
त्या दिवशी तुमच्या इथे कार्यक्रम आलो होतो.
हा, वा वा वा.
हा, मग हळूहळू
शून्यातून.
बारा बारामतीमध्ये दोन आउटलेट्स आहेत, सोलापूरमध्ये एक
ब्रांचेस
व्हेरी गुड, व्हेरी गुड,
आउटलेट आहे, तर त्याच्या थ्रू सप्लाय आपण करत असतो, सेल होत असतो त्यामध्ये.
छान. हे आपले मोठे प्रॉडक्ट्स आहेत का?
हो हो,
वा, खूपच छान.
आपला बचत गट पण आहे आणि ते महिला शारदा महिला संघाला पण जॉईन
बचत गटातर्फे
शारदा महिला.
करून त्याच्या
आपण
हा
आपली एक परदेशी करायची.
आणि
हा,
हे शॉपसाठी वगैरे असं स्टँडर्ड प्रोडक्टसाठी करायला पाहिजे.
छान.
रोजगार पण बराच उपलब्ध झाला.
छान. इथे सगळं सामान ठेवलं का? आणि इकडे पॅकेजिंग, ब्रँडिंग करून विकतात. Very good.
दहा महिला इथे आहे, बाकी टोटल एक बावीस लोकांची टीम आता सर्वस्वमध्ये काम करते सेलसाठी आणि मार्केटिंगसाठी सर्व.
वा, एकदम छान. व्हेरी गुड.
मी आणि माझे पार्टनर आहे, आमच्या दोघांचं पार्टनर एम टेक झालं सी मध्ये.
हो, सीओई पी.
येस, आणि माझं बी मेकॅनिकल पण आपल्या माळेगाव कॉलेजमध्येच केलं इंजिनिअरिंग.
अच्छा, नमस्कार. वा, छान.
ते आमच्या पार्टनरच्या मिसेस आहेत, डॉक्टर आहेत त्या.
आणि ताई,
अच्छा, हा,
तर पूर्ण फंडिंग आपलं बारामती सहकारी बँकेतून दादांनीच मदत केलेली आहे.
वा, म्हणून ते आहे, त्यांचा आग्रह होता.
म्हणून नाही.
या नाही, इथे फोटो काढा ना, इथे करा, ब्रँड बरोबर फोटो काढू.
फोटो काढ.
तुम्ही पण या, आधी त्यांचं काढू मग. इथे येत आहेत ना? खूप छान.
मसाल्याने
हे ऑनलाईन नाही तुम्हाला, ते ऑनलाईन पण मिळतं का?
ऑनलाईन नाही करत आहे अजून, पण थोडंसं यू एस पी त्याच्यामध्ये पण सगळ्या गोष्टीचं आहे तयारी
आता कोणाला ऑर्डर करायचं असेल तर कसं करायचं?
हे डायरेक्टली आपण यूट्यूब चॅनलवरती टाकून त्याच्या थ्रू मग कुरिअर थ्रू सर्व्हिस देतोय आम्ही त्यामध्ये.
तुकाई स्पायसेस. बघा, आपला मतदारसंघ हा खरंच आपला अभिमान आहे. मी आज हे ट्राय करणार आहे, तुम्ही पण लवकर ट्राय करा. मला खात्री आहे की छान चव आहे. Thank you, thank you.